नमस्कार.
नमस्कार.
आज आपण पळशी तालुका पंढरपूर येथील अ, केळीच्या प्लॉटवरती प्लॉटवरती आलेलो आहे. तरी आपण अ, शेतकऱ्याची ओळख करून घेऊया. नमस्ते.
नमस्ते.
आमच्या मायक्रोसन बायोप्लांट्स जी नाईन या केळीच्या कंपनीला तुमची ओळख सांगा.
मी श्री मधुकर मारुती कदम, राहणार पळशी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बर, आता मला सांगा, ह्या प्लॉटची आपण जी ही रोपं सिलेक्ट केली मायक्रोसन जी नाईन, ही रोपं सिलेक्ट केल्यानंतर ह्या प्लॉटची गेल्या वर्षी लागवड कोणत्या महिन्यामध्ये झाली?
मी गेल्या वर्षी चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस
चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीस या अ, गेल्या वर्षी लागवड झालेली आहे.
या तारखेला लागवड केलेली आहे.
जवळपास लागवड करून आज ह्या प्लॉटला किती महिने कंप्लीट झाले?
दहा महिने सात दिवस साधारण झाले.
आज अ, बघा शेतकरी बांधवांनो, दहा महिने सात दिवस ह्या प्लॉटसाठी झालेले आहेत आणि आज हा प्लॉट एक्सपोर्टला कटिंगला आलेले आहेत गाडी. तर हा माल एक्सपोर्टसाठी आज अ, व्यापाऱ्यांनी किती रुपये रेट दिला ह्या?
आता तसं जर बघितलं तर माझ्या हिशोबानं एक्सपोर्टला रेट थोडासा कमीच आहे.
तरी कमी आहे, तरी पण आज
तरी पण तरी पण सत्तावीस रुपयानं कट ना न न करता
डायरेक्ट शेतकऱ्याच्या सत्तावीस रुपये हातामध्ये कुठलीही कटिंग न करता आज शेतकरी बांधवांना रेट मिळालेला आहे मित्रांनो मायक्रोसन जी नाईन. तर विचार अ, अ, बाकीची पण व्हरायटी मार्केटमध्ये आहे, परंतु प्लॉटवरती ग्रीनरी असेल किंवा करपा प्रॉब्लेम कुठं वाटतोय का तुम्हाला?
आता मी आ, सध्याला
मार्केटमध्ये भरपूर साऱ्या कंपनी आहेत जी नाईनच्या, केळीची रोपांच्या भरपूर कंपनी आहेत, परंतु मार्केटमध्ये आणि आपल्या मायक्रोसन मध्ये असं काय तुम्हाला खासियत किंवा अशी काय तुम्हाला वेगळेपण जाणवत आहे?
सुरुवातीला ज्या वेळेला मी चौदा ऑक्टोबरला रोपे लागवड केली त्यावेळेला थंडीचा मोसम होता.
लागवड केलती त्यावेळेस थंडीचा मोसम होता. बर,
बऱ्याच शेतकऱ्यांनी व्हायरसच्या व्हायरस आल्यानंतर बागा काढून टाकल्या, परंतु मी मायक्रोसनची बाग याराची खतं वापरल्यामुळं मी चांगल्या पद्धतीनं आलता माझ्यात पण व्हायरस, पण मी ते कव्हर केला कव्हर केला.
बागा काढून टाकल्या, परंतु मायक्रोसनची बाग आपली डेव्हलप झाली. बर, परंतु तो कंट्रोल केला आपण. आज मित्रांनो बघू शकता प्लॉट वरती भरपूर ठिकाणी अशी कुठल्याही पद्धतीचा करपा नाही, सिंगाटोका नाही आणि प्लॉटची ग्रीनरी सगळीकडे बघू शकता. आता मला सांगा, हा जो माल आहे तो जवळपास फण्यामधल्या केळांची संख्या मोपून दाखवू शकता का आपण?
होय, वरल्या फणीमध्ये चौतीस पस्तीस एकंदरीत हा
वरच्या फणीमध्ये जवळपास चौतीस पस्तीस तो प्लॉट वरच्या साईडचा तुमचा आणि हा तुमच्या पुतण्याचा प्लॉट आहे.
पुतण्याचा
तरी जवळपास आता तुमच्या प्लॉटचं कटिंग झालं तर हायेस्ट वरच्या फणीतलं तुम्ही वजन वेट चेक केलं, ते वेट किती आलं वरच्या फणीत?
झालेला आहे. एका फणीचं सहा किलो वजन आलं.
एका फणीचं सहा किलो हायेस्ट वेट आलं मित्रांनो. आणि हा त्यांच्या जवळच अगदी बांधच मध्ये आहे. हा प्लॉटचा आता कटिंग स्टार्ट होतोय आणि ह्या प्लॉटसाठी एक सत्तावीस रुपये रेट कमी असताना पण ह्या प्लॉटसाठी सत्तावीस रुपयाचा रेट मिळतोय. बरं, ह्या व्हरायटी वरती तुम्ही खुश आहात का?
एकंदरीत आता माझी अशी मानसिकता झालेली आहे.
हा.
मी आजपर्यंत जैनचं प्लॉट केलेला होता.
भरपूर प्लॉट जैनचे लावले तुम्ही.
मी चार एकरामध्ये तीस लाखाचं मला उत्पन्न मिळालेलं आहे.
बर.
शंभर ते सव्वाशे टन मी माल काढलेला आहे, सर्व एक्सपोर्ट काढलेला आहे.
सर्व एक्सपोर्ट आलेला आहे.
पण आता असं वाटतं की जैनची लावायची आवश्यकता नाही.
नाही.
मायक्रोसनचा एकंदरीत रोपे चांगले आहेत आणि त्याचा घड पण चांगल्या पद्धतीनं येतोय आणि समोर घड आहेतच.
बर. आणि समोर रिझल्ट पण तशा पद्धतीचा आपल्याला मिळतोय. ठीक ठीक आहे. कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद, आभार आहे.
आणि धन्यवाद. मी एक सांगू इच्छितो की इथून पुढं शेतकऱ्यांनी मायक्रोसनची रोपं घेऊन लावावीत आणि आपण जर चांगल्या पद्धतीने शेड्यूल ठेवलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं काहीच अडचण नाही.
हा. अगदी अशा बेसमध्ये प्लॉट यायला काय प्रॉब्लेम नाही, सक्सेसफुल होऊ शकतो.
हो, हा.
ठीक आहे. कंपनीला मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद, आभार आहे.
ओके, धन्यवाद, धन्यवाद.